बाई पहिली सून गेली निघून आणि आता ही म्हणती घरात काम करीन आणि धंदा करीन आणि ही म्हणती मला बी वाटून दिलं तर बरं आहे, नाही तर मी जाईन राग राग निघून. आता एकीनं केला बोंगा, आता ही करी सुटली बोंगा आणि आपल्या तर काही डोकंच चाला ना बाई, काय करावं आणि काय नाही काय माहिती. नाव घ्याय ना आणि भाऊबंधांना तर पक्का हसू झालं, भाऊबंद तर पक्की खेळाचे धनी, काही डोकंच चाला ना आता मला. हम्म आवरू राहिली बाई आता.
ओ आत्या, काय ठरलंय तुमचं सांगा मला एकदाच.
हम्म. अगं बाई आईच्या पोटातून निघाले आज वाईन उद्या पांघरीचे, वाट वाटण्या कुठे बी हायचे, पण थोडस निदान घरच्यांना हाताशी धरून तर करा ना.
मग आम्ही तुम्हाला हाताला धरले, हे बघा हाताला धरले म्हणूनच मी तुम्हाला एवढं गोडीत बोलते.
तर तो सासरा ह्याकडे, त्याला मी काय करू, मला गंज वाटत तुमचंच आहे, तुम्हालाच द्यायचंय.
हा मग देऊन टाका ना, नंतर तर तुम्ही देणारच आहे ना मला, मग आता दिलेलं काय वाईट आहे?
तुम्ही आल्या का तुम्ही त्या सासऱ्याचा गुम्या घाला बाई, मला काय म्हणू नका.
हे बघा ते काय आमचं ऐकत नाही, तो तुमचंच ते ऐकत, तुम्हीच बोलायचं.
ते अगं त्यांनी पार सुना करून आणल्या, पार नातवंड झाले, तरी त्यांना माझं आजपर्यंत ऐकलं नाही, तर तो आता म्हातारपणात मा ऐकल का? तुमचं काही नाही बाई, तुमचं वाटण्या होणार आहे आणि हाड हाड फक्त माई मा- होणार आहे, दुसरं काही नाही.
अहो मग नंतर करण्यापेक्षा आता करणं करा ना, आम्ही काय ते विकणार आहे का काय? हा?
अगं तुम्ही विका नका विकू, इकलं तरी तुमचंच इकणार आहे आणि नाही इकलं तरी तुमच्याच पोरांना राहणार आहे. मला काय घेणं पडलं, पण माई काय हाड हाड करू नका बाई. आणि त्या म्हाताऱ्याचं आणि माझं एक मिनिट पटत नाही. तुमच्या वाटण्या जर झाल्या तर फक्त एक गोष्ट माही ध्यानात ठेवा, हात जोडून विनंती आहे, मला तो बाजूनी घे.
अहो आम्ही सांभाळू तुम्हाला, आम्ही असं नाही म्हणत की तुमच्या वाटण्या करा म्हणून, आम्ही फक्त म्हणतोय आमच्या जमिनीच्या घराच्या वाटण्या करा.
हा. नाही नाही, आमच्या बी वाटण्या करा, म्हातारा तिकडं जाऊ दे त्या मोठ्या मधी, मा मधी नको.
हा मी तुम्हाला सांभाळते, मी भक्कम आहे तेवढी सांभाळते, पण मला वाटण्या पाहिजे म्हणजे पाहिजेलच.
हा.
मला हे बघा असं एकत्र काही जमणार नाहीये.
मी ना आता तो सासरा येऊ दे, मी फायनल करते.
हा कारण की ती आहे ना टाव टाव करून गेली आहे खरं, मला इथं राहू पण नाही वाटत खरं बोललं तर तुम्हाला सांगते मी. तुम्हाला फक्त सांभाळायचंय ना तर मी सांभाळते ना, मी नाही कुठं म्हंटले तुम्हाला.
बाई तुला हात जोडून विनंती आहे, मला तुमच्यात राहू दे.
अहो मग मी म्हणते ना, मी तुम्हाला बोलतच नाही माझ्या इथून जा म्हणून.
हा. आणि आता तुला मी पक्क करून ठेवते, तुमच्याकडे जर मला ठेवलं तर म्हातारा तुमच्यात ठेवू नका, नाही तर सारखी कटकट चालेल, तुला माहिती तो ऐकत नाही.
खरं सांगते मी, मला तर आहे ना लय लय राग येतो बरं का मामांचा.
गजरे काय चालू आहे रे गडबड तू आली?
गडबड काय, खाली बसा.
हा, खाली बसा माझी. तू काय काय मग दस का विचार.
का हो? त्या मो- मोठ्या सुनाना केला बोंगा, आता हिना बी पिशी भरली, ही म्हणती वाटण्या करते नाही तवर ती येत नाही, तशी मी बी येणार नाही.
हा. हा.
मग आता मला म्हातारपणा जवानी आली का हे घरात एवढे हातपाय आपटायचे, मला आता जवानी आली का हे भांडे कुंडे धुणं भांडे करायचे.
नाही ना- नाही आली पण आता येईन करायला पाहिजे ना काम.
ते
अहो मग आम्ही काम करतोय ना, नाही कुठं म्हंटलोय आम्हाला जमीन आम्हाला वाटणं पाहिजे.
मग मग काय बिघडलं तुमचं?
ती गेली का टवटव करून?
का मग?
ती गेली माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटून?
अहो ती गेली पण तिला जमीन वाटून दिली का मी?
नाही दिली, पण देणार तर आहे ना, शेवटी सून आहे तुमची, लेक आहे, देणार तर आहे ना तुम्ही नंतर.
तुला बाय एकच सांगतो बाई, तू मा पोरीसारखी, तुला एकच सांगतो, मी मरस तर मा मापाशीत राहणार जमीन, मी मेल्यानंतर वाटून घ्या.
अहो तुम्ही जाताल तेव्हा जाताल, आमचं आम्हाला द्या आजचा.
अहो डोक्यात तुमच्या फरक पडला का? त्या एकीनं बोंगा केला, ही बी निघून गेले. अहो पोरं का काय गावामध्ये जाणे हिंडवायचे का काय?
हा मग ते तुम्ही तुमचं बघा, तुमच्या
हा
पोरं म्हणजे
पोरं कसे ठेवायचे.
कवर लावून धरी त्या ती जमीन जागा.
नाही नाही, मरेपर्यंत मी देणार नाही.
हा तुम्ही मरेपर्यंत देऊ नका, तुमच्या पोरांचा दिवस जरी झालं ना तरी तुम्ही देऊ नका.
हा
पोरं असे राहून द्या
तुम्ही एक
नाही नाही, नंतर मी पोरांना देणारच आहे ना.
तुमच्या घरात, नंतर देण्यापेक्षा आता द्या ना, तेच सांगते मी.
तुम्ही एक काम करा ना, त्या काही लगेच नाव करून नाही मागती, पण नाव ठेवा.
हा हा हा.
इथून एवढं तू कर बाई, इडून तेवढं ती करील बाई, असं तरी बोला तुम्ही.
अरे तू आज जा डाल्या करून ये सुनावा डोक्यावर चढावले. हा त्यांना वा वायला घ्यायची काय गरज आहे सांग ना तू.
अहो पण आता तुम्हाला काय गरज आहे सगळं बघायची?
मग तुमचं काय मत आहे?
हा
आता हा येळकोट हो राहिला, होऊन द्यायचा का?
अरे एकत्र खाते ना, खा ना गोडी बोललं
आहे बघा आम्हाला एकत्र राहायचंच नाहीये,
का म्हणून नाही राहत?
अय, काय बडबड लावली?
नाही राहायचंय.
हा
काय झालं?
मी म्हणते मला जमिनीच्या वाट्या पाहिजे.
काय भाऊ आता पोरं अशी करायला लागली येड्या.
काय तू काय मरायला लागली काय?
हा मी मरायला लागले.
हा? काय करायचं तुला?
हा ती कशी मरून गेली इथं, तिने माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या. हा ती कुटकुट करून गेली. हा म्हणजे सगळं तुमच्या भावाचं ऐकायचं, तुमच्या म्हणजे माझ्या जावेचं ऐकायचं. हा माझं काय आहे का नाही या घरात?
अरे पण हे किती दिवस राहणार आहे? तर आपल्याच वाट्यावर येणार आहे ते.
शेव
ओ तुम्ही नका शिकू बर का मला.
शेवट शेवट आप
बरं एक काम कर, देतील ते वाटण्या करून देतील. थांबा तुम्ही रोज रानात जाशील का?
हा ते मी माझं बघन, मला रानात जायचंय का मला बायांना पाठवायचं ते मी माझं बघन.
नाही नाही बघत नाही, थांब थांब, ऐकून घे, जास्त बोल नको. सगळी शेती करशील का तू? करशील का?
मी माझं काही करल, मला वाटणं पाहिजे.
मग नावावर घेऊन काय करायचं तुला? नावावर घेऊन करायचं काय?
मग माझं आहे का या घरात अस्तित्वच नाहीये ना माझं. मी काही इथं कामवाली बाई आहे का?
मग काय लोकांचं घरी घे, लोकांचं आहे.
हा लोक ते मग तेच झालं ना. हा आमच्या नावावर जर काही नसेल तर शेवटी काय आम्ही इथं कामालाच आलेलो आहे ना.
अग
आधी बोली झाली का लग्नाच्या टायमाला?
अहो बाहेरच्या बायांना तरी लोक कामासाठी पैसे देतात.
आईला
हा तुम्ही काय दिलं आजपर्यंत आम्हाला?
तुला की काय महिना लागतो का तुला?
हा
भांड्या कुंड्याला बाई ठेवता येत नव्हती का? तुझ्या संग लग्न कशाला केलं मग?
हा मग ठेवा ना बाई, मी जाते ना इथून निघून.
बाईच ठेवली असती.
ती कशी गेली? हा
मग ती गेली म्हणजे तुला सांडून घ्यायचं काय?
हा मग घ्यायचंय मला, मला नाही टिकवायचं. ती राहिली का इथं? तिने एकत्र संसार करायला पाहिजे होता ना, तिने केला का नाही केला? ती गेली वरतांगड्या करून, मी पण जाणार मग आता. हा राहा तुम्ही इथं, नाही करायचं ना तुम्हाला वाटणार, राहा मग.
मला तर शिना आलाय बाई.
अरे जरा बोल दर्शिक तू बी.
मी काला बोलू, मी काला बोलू?
मग आता
तू आत तरी काला लावून धरलंय म्हातारपणामध्ये,
काय
त्यांना पटतंय सगळं.
दे ना तू वाटण्या करून.
काय धरलं? अरे पण मी जिवंत तर कसं काय देऊ वाटलं करून?
आणि तू जातो का वा मग? तू जा एकदाचा, म्हणजे वाटण्या तरी होतीन.
हा ना
तो पायी माई हाड हाड चालली घरामध्ये, जाय
काय आड आड झाली?
पाच वर्ष झालंय, पाच वर्ष
ना एकदाचा.
मार मस्त खाटाव झोपती मस्त, मग सुना दोन कामा करते आणि मार टेकून बसती.
झालंय.
तो पायी पार माई हाड हाड चालली ना घरामध्ये.
मेल्यानंतर मेल्यानंतर
मला निशी गुरंक जाईन म्हशींक जाईन म्हशी धुईन, फार हात म्हणून मारलं ना तो.
तुलाच लय आग आहे, अरे तुलाच लय आग आहे, तुलाच वळकुट्या लागा त्या वळायला.
हा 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 माव खिशामध्ये बंडल लागत आहे ना.
गाईचे आले, म्हशीचे आले, दुधाचे आले, तुला ते लागा त्या ना सांभाळायला.
काय म्हणते किती झाला पगार?
तुला काय जवानी आली म्हातारपणात?
हे बघा हो, भांडू नका बरं का तुम्ही दोघं.
का मग?
तुम्हाला जेव्हा नावावर करून देईस तेव्हा द्या, मी काही म्हणणं नाही माझं.
हा हा मग अंग असं शांतता धरायची भाऊ.
हा तुम्हाला आहे ना जेव्हा करायची तेव्हा करा. हा
तू एक काम कर, जास्त नको बोलू, तू निघ निघ बॅग भरून
हा जाणारच आहे मी,
ए बाबा,
निघ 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 जाय.
जाणारच आहे मी. हा तुम्ही नका बोलू मला एवढं, समजलं
त्याच
तुझ्या
ना?
त्याच नको मनाव धरू.
बापाकडून घे, तुझ्या बापाकडून घे नावावर जमीन करून आणि आणि तिकडच थांब, तिकडच थांब,
ओ मी माझ्या बापाकडून घेईन नाही तर काय पण कराल, समजलं ना?
अरे
तिकडच थांब.
हा मी गेली ना सोडून मग राही एकटे, नाही तर
तू काहून येड्यापाना करतो?
हा राव राव, हा बघू आम्ही आमचं.
शोधा दुसरी.
अरे तू गप ना बाबा, तो भेन पार तोंड जोडू का काय?
हा मग तुम्ही तुमचंच बघायचं. हा
दिसलं का माय आई कशी करू राहील तोय मुळे.
तुमच्यामुळे करते, त्यांना पटतंय माझं बोलणं. हा मी तुमच्या आईला म्हंटल का मी सांभाळणार नाही, मी
मला तर टेन्शन आलं बाई,
घे
भक्कम आहे ना सांभाळायला.
काय करून काय नाही.
घे ना माय आईकडून घे जमीन नावावर करून, तिच्या नावावर लई आहे पन्नास एकर.
अहो तुमच्या बापाने आजपर्यंत तुमच्या आई पुढं काय हे केलंय का? हा
काय केलं
मग येणी माय बापाने नाही जमीन नावावर नावावर केली आईच्या, तू कस काय मागती?
हा कधी तुमच्या आईचं चालून दिलंय का घरात? हा
चालू कस काय ते? मी नवरा आहे तिचा.
हा नवरा आहे
मग
काय झालं का बाई?
मला तर लय टेन्शन आलंय बाई.
का खेळायचा भावर आहे?
काय झालं तुला?
नाही तर काय सगळ्यांचं झिजा करू करू वैतागले. हे भाऊ ती भाऊजय.
नसल जमत तर घर सोडून जाय, तुला शेवटचं सांगतोय.
भाऊ अगं बाई ग बस ग, लयची चुंदरी
हा जाणारच आहे मी, काय तुमच्या सोबत राहणार नाही.
हा बरं मावाला पोरे अं, सरळ बोलत पण तू नीच
तोंड करी सुटली.
मग तुमच्या पोराने बाहेर बघितले असेल ना म्हणून तो सरळ बोलतोय, तिला आणायची असेल घरात.
वाकड्यातच होती.
हा हा बघितली,
हा दिसतच आहे.
अरे तो मला दाबून ठुलं, त्या दाबून राहिला रिकामी नाही, तो मलाच दाबला आजपर्यंत.
नाही तर काय
मग कोणाला दाबू?
हा तो सुनान पुढं काही चाला ना.
जग पुढं गेलं पुढं गेलं, तुम्ही अजून मागच आहेत, समजलं का?
मी काय मी काय मी काय म्हणतो, ए
तुला पुढं नको जाऊ.
हा
ए मी मी काय म्हणतो, झालं काय
झालं काय? काय झालं?
झालं काय?
तुमची बायको गेली इथून निघून का आता वाटण्या नाही झाल्या, बरोबर का नाही? मग मी काय इथं राहू, तुमच्या सगळे धुणं धुवायला राहू मी इथं? हा त्याला का नाही आणत तुम्ही?
वहिनी तुमच्यावर विश्वास होता माझा.
विश्वास?
हा
अहो मोठी मी आहे का ती आहे? ती मोठी आहे ना, मग तिने अख्खं घर सांभाळायला पाहिजे ना.
ती मग पण तुम्ही ना तुमची भाषा जी आहे ना आता जी बोलताय ना तुम्ही बरं का, ही ही तुमचं रुद्र अवतार जो आहे ना, हे- दुर्गा अवतार ही हे दाखवू नका तुम्ही.
हा हा का नको दाखवू?
तुमच्यावर विश्वास तुमच्यावर विश्वास आहे माझा आणि तुम्ही ना विश्वासाला तडा देते.
मला वाटतंय
नाही नाही ऐक,
मला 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 माहित, मी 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 एक अंदाज केला का तुम्ही तुम्ही माझ्या आईला सांभाळशान म्हणून.
मी तुम ऐका, मी तुमच्या आईला काय तुम्हाला सगळ्यांना सांभाळायला तयार आहे, फक्त माझ्या वाट नका बस.
मला वाटतंय हिच्या आईचा फोन झाला असणार संध्याकाळी
ए दादा दादा
हा
शंभर टक्के.
ये फोन दे बरं, दे फोन दे,
कशाला आईना सांगितलं असं, आईना कान भरिले असते ना, ती गेली तू
हा
दे फोन दे.
कशाला थांबती?
बरोबर आहे ना, बरोबर आहे. त्यांच्या आई त्यांचे कान भरतात म्हणून कशी गेली ती?
हॅलो थांबा ना आता फोन लावलाय काय? हॅलो बाबूराव,
हा बोल ना, काय रे भाऊ?
अं, म्हटलं अर्जंट आहे ना आमच्या घरी या, ते थोडेसे वाटण्या करायचे.
वाटणार
हा ते म्हातारं काय दुसऱ्याचं कोणाचं ऐकायचं नाही आणि म्हातारी बी ऐकायची नाही.
हा
तुम्ही या आणि तेवढं तुमच्या हाताने द्या बरं करून क्लिअर.
आजच करायचं आहे का?
आज म्हणजे आता लगेच या भाऊ, नाही तर आमच्या घरात ना रिकामं जाळ व्हायला बसला मोठा.
बरं बरं बरं, येतो येतो.
हे वहिनी विश्वास आता वहिनीने सुद्धा वय- तडा दिला बा विश्वासाला.
हा ना सगळे आहे घरी पण.
त्याला म्हणा हागत असला तर धुवायला इड ये भाऊ. बाबूराव भाऊ, अरे लय डोक्याला शीन झाला, हागत असला तर इड धुवायला ये.
हा बोल ना, काय काय रडू नको काय रडू नको, आलो आलो.
आलो आलो.
जेवत असतो हात धुवायला द्या.
रडू नका रडू नका.
रडू नको,
लय टेन्शन आलंय मला विशाल.
ही
मी सांभाळेन तुला.
हम्म.
गोरी पान घरात घाण.
हो तुम्ही का गप्प बसा मग, कशाला करून आणली इथं? हा तेव्हा तर लय वाट वाट बघितलं मला, तेव्हा लय चांगली वाटली, आता वाईट वाटायला लागली.
बाबूराव या बा, काही करा, आमचा न्याय निवाडा करून द्या तुम्ही.
काय झालं काय एवढं?
हे काय काय जे जे काय न्याय निवाडा करायला.
नाही नाही झालं काय पण?
या बा, माय बायको होती ना, हा माय बायको म्हणे वेगळं निघायचं.
हा. बर हा.
मी म्हटलं घर फुटू नये म्हणून मी म्हटलं दोन महिने माहेरी जाईल, माहेरी राहील, हाऊस होईल, परत थोबाड घेऊन येईल, म्हणून मी माझ्या बायकोला काढून दिलं बरं का.
हा बरोबर. हा बरोबर.
हा हा वहिनीने तिचीच चाल धरली.
जाट्यापेक्षा ब-
हे बघा मी तुमची बायको बोलली ह्यांना पण सांभाळायचं नाही, तसं मी अजून पण भक्कम आहे माझ्या सासू सासऱ्यांना सांभाळायला.
अरे मग रानात काम करणार देतो नावर करून. हा
हा मी का करण, मी गाड्यांना ठेवून बायांना ठेवून मी का जाईन?
हा तो घरचे ते का काम
हा
या बा,
करायला?
तुमच्या घरच्या आहेत ना, मग माझ्या घरचं काढायचं नाही,
ए बाई
मग त्यांच्या
समजलं ना?
ए
त्यांच्या नावावर जमीन आहे,
हा
ए बाबा दाब रे हिला.
एक गुंठा नाही देणार.
या गुंठा नका देऊ, मी पण इथं एक मिनिट नाही थांबणार मग.
ए बाई ए
निघ म्हणलो तुला, निघ ना तू,
हा तुम्हाला तर गरजच नाही हो माझी.
ए बाई ए मी
निघ.
बाबराव सांगा.
अरे कामून माजल्यावानी करी सुटलाय
काय म्हणत- काय बा काय
मग एवढं काय ऐकून घ्यायचं त्यांचं?
सुहास, तू ग बस ना.
काय
म्हणजे
हा
हा ही तर माझ्या नावावर जमीन नाही अजून, आणि ही म्हणती वाटणे माझ्या नावावर करा.
गाजराबाई ताळे सुना मुलं काय आहे? हं? तू काय वागली गावात? हं?
आयुष्यभर ना तुम्ही तुमच्या बापाचेच कपडे धुवा, समजलं ना?
हा धुईन धुईन धुईन.
या
हा धुवा त्याच त्याच ह्याच्यात तुम्ही, समजलं ना?
ए सुनबाई तुला वाईट निघायचंय का?
अरे
मला वायली नाही राहायचं पण मला वाटणं पाहिजे.
वाटण्या करायच्या का?
तो भाव धु तो भाव धुतो का तो बापाचे कपडे?
हा आमच्या घरचे नाही धुवत,
मला सांग.
ए बरं ए भाऊ ए
आमच्या घरच्यांनी असं नाही, माझ्या बापाने असं नाही
मी काय म्हणतो
धुत नाही, मला कपडे
केलेलं.
या बा
घालतो
अरे मला काल बोलावले मी
हा
बाबूराव, या बा तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला मी सांगतो बा, आमचे
का जाऊ मी? हा.
काय ला कोणी बोलली तुम्हाला?
आमचं या बा
तो बाहेर फोन करता ना तू आई बोलली ना रडली फोनवर.
बरं का, ऐका ना, या बा आमचं आहे ना, आमचं दोघा भावाची सांगड आहे बरं का.
बर.
हा, आमचं दोघा भावाचं एकमेकाला वेगळं निघायची इच्छा नाही आहे.
नाही
हा, आमच्या आईला सोडून आमची राहायची बी इच्छा नाही आहे.
बरोबर. हा.
पण आता यांच्यामुळं यांच्यामुळं मी मागच्या खोलीत राहील, मी राहायला तयार आहे, माझ्या बायकोला घेऊन राहील.
हा बरं चालेल चालेल. घर एकच आहे तुमच्या पाठीमाग आहे दोन एक खोल्या.
हा, पण जमिनीत वाटे बिटे होणार नाही,
हा.
पण तीन कॉल आहे.
जमिनीत या, या दोघींनी बी जमिनीत यायचं नाही.
बर.
का म्हणजे आम्हाला काय, आम्ही काय घर बघून आलोय का?
कोणी
आम्ही तुमची जागा बघून आलेलोय, समजलं? जमिनीची पण वाटणं झाल्या पाहिजे, मला जमीन पण पाहिजे.
जा जा तिथं जा, जमिनीत राहा,
ऐका ना दोन मिनिट,
हा मी तिथं काय पण करेन हो, तुम्हाला काय करायचंय?
गाडून घ्या गाडून घ्या ते जमिनीत.
मी काय म्हणतो ऐका ना दोन मिनिट ऐका ना, तुम्ही शेतात कामच करू नका ना.
हा
मग करीतच नाही.
अहो मला काम करायचंच नाहीये, पण जागा तर मला पाहिजे ना माझी माझी.
बरं आहे होय पोरा होय. बरं मी काय म्हणतोय, मला बोलावलंय तुम्ही माले दोन शब्द ऐकाल का?
हा बोला.
बोला,
बरं हा बा, ऐका गजराबाई, आता पिकल्या झाडाचा पान आहे, हे कधी गळणारच आहे, याला काय मिठे मारण्यात माझ्या राहिले का आता?
नाही,
बरोबर.
यांना सांगा, यांना सांगा.
ऐ काय पाहतोय खाली खाली बोट घालतोय
हे म्हणते, हे म्हणते मरूच तर वाटणार नाही.
अरे काय पाहतो मग मी?
काय तुला उराव न्यायचंय काय?
अरे मी जिवंत आहे तोवर वाटून देणार नाही.
काय तो आज जिवंत जिवंत काय म्हणजे काल जणू ठेवले तो
मग
मी
अरे जणू
हा?
याला तेच सांगते
मी देणारच आहे ना त्यांना, देणार
कवा देणार रे?
बाबूराव, माय
आहे.
काय एकूणार कुदू राहिले ते पारण? हा त्या बायला पार खाली पाहायला लावले.
काय कुठं राहील आता? त्यांना उतारला ते ते वायले निघू राहिले, आम्हा दोघांना दिले टाकून.
या यानं आम्हाला दोघांना नाही, तो तो पायी आहे ना, तो मा मला मारणी घातले तो
यांना किती उतारलाय हे देत आहेत का काय? हा
काय
तू द्या नाव नाही खरा.
हे काय बोलले
काय देणार?
हा.
माहितीये का?
हा हा.
मी मरोस तर वाटणी करून देणार नाही. मी मी मेलो त्या दिवशी वाटण्या करायच्या.
मेल्यावर येणार आहे का वरून
काय
हा ना,
स्वर्गातून वाटण्या करायला?
अरे मग तर होणारच नाही तुमच्या वाटण्या मोकळ्या मनाने.
अरे यायच्या कोणा कोण पडतील ना सगळे. हा का तू संग नेणार ती जमीन जागा?
अरे तसं खा पुरतं देऊ थोडं थोडं.
काय रे थोडं थोडं देता? काय तेवढं आता तू पिकलाय पार काला ते करतो रे.
थोडं थोडं.
त्याला लय वेळेस सांगितलं मी नाही ऐकत ते.
काय करते रे काहीतरी?
काय
दोन वेळा अटक केले बरं का, दोन वेळा अटक केले, दोन वेळा.
हा वाटायचं का?
हा सांगा जर तिसऱ्या अटकला तुझा गेला मग काय करशील?
हा
मी तर म्हणते तिसरा आत्ताच यावा आणि आत्ताच जावा.
अगं काय बोलते आई तू?
यायला
काय बोल राहिली तू असं?
मला हे टेन्शनच सहन व्हायना.
त्यांना कळालं तुमचा बाप काय करायचं आहे.
तुझ्यामुळे जर मा माझ्या बापाला काय झालं बघ बरं तू सांग
हा
ए भाऊ,
तुम्ही.
काय काय होणार आहे?
हा
हा काय होणार आहे?
यायला.
हा मेला तर मरून दे.
ए भांडू नका रे.
अच्छा तुला म- मर- म-
ए,
ए
ए पोरा काय करू ग?
ए, नको रे, नको मार, नको मार वहिनी, नको मार.
हा मेला तर मरू दे तो आहे बाप.
तू वय ग इकडं,
हा
मग हा
याला याला मार, याला मार, याच्यामुळे
तू इकडं वय.
माझ्या घरच्यांना बोलताना तुम्हाला काय नाही
याच्यामुळे राहील तो.
माझ्या घरच्याला मारायची का तू?
वाटत?
अरे
हा
याला मार, याला मार, या सावकाराला मार.
तो आहे बाप वा-
मग जाईना ना तो.
अरे साधारण माणूस
हा
तो-
जन्म देऊन मला मारायचं.
ए बाई ए तोंड बंद कर ना, वाटून देतो तुला, तू शांत
माझ्या बापाला मारती तो वावरासाठी. बाबर तोंड्या
हा
बसता.
तू तरी काल एवढा तोंड करी सुटला, तो द्यायना त्याच्यावाला जाळ करना.
ए भाऊ ए दादा ए हा तुम्ही त्याला दाबा ना.
मराठी
अरे कसं काय दाबा?
हा
वाट बघत का माझ्या आई बापाची?
हा मग तुम्ही तुमचं बघा,
हा? मा बा
मग गप मार, गप ना.
मला पण बोलायचं नाही.
मा बापाची जमीन मी यांना कसं काय वाटून देईन?
मी
बर तू
फुकट
काय म्हणतो,
तुला
तुम्ही नाही का आमच्या आई बाप?
फुकट यांना आहे मग मी देतो ना.
मग आम्हाला सुना करून कशाला आणायचं? हा तुम्हाला नव्हतंच वाटायचं तर सुना करून आणायचं नव्हतं ना.
मी काय म्हणतो, तुम्हाला तुम्हाला वाटणी करायला जमन का नाही? नाही तर मग, नाही तर तुमचं लगेच आता दावा घालायला
एवढ्यापर्यंत आले तुम्ही.
काय करायचं मला सांगा दोन मिनिटात.
अरे तू काय ऐकू त्या बायकांचं? तू घरच्याला नीट बोल बापाला.
हं?
अ त- सगळ्यांच्या डोक्यात प्रकाश
कोणतं? नाही तू तू
अरे बाई याच्यामुळे त्याची बायको गेली ना.
पडला. हा त्या
मग
हा तो बिगर बिगर बायकोचा राहू राहिला ना.
भाऊजींच्या डोक्यात प्रकाश पडला, आत्यांच्या पडला, पण
अरे मी वाटून
हा
तुमच्या काय पडला नाही.
बायका आहे का नीट?
देणारच आहे नंतर.
आमच्या बायका नाही नीट आम्ही.
हा नाही ना, बायका नाही ना नीट, मग शोधा ना दुसऱ्या बायका मग.
हा
हा ना भेटतात का कोण?
हा जा हा जाणार ना, हा जाना पुरा बापावर पडला.
हा शंभर वेळा लोकांच्या दरवाज्यात गेल्या तेव्हा या
कसं काय?
हा हा जाणार ना तुला सांगते, तो
कधी कुठली भेटली
मग हा हा काय आईव झाला का?
नवरा पुरा तो बापा सासऱ्यावर पडला.
नाही तर काय,
आईव झालाय हा.
हा
हा हा येतो माकून तो तो आव झाला.
अरे बाबा दे रे करून, दे ना करून, तो पाया
अरे देतो करून
काय
पडते.
जरा दमत धरशील का नाही?
देव देव राहिला म्हणला देत येतो ना करून.
देतो जरा दमत धरशील का नाही?
आवाजाव घाल बापाला, आवाजाव घाल.
बरे आता मला बोलवलंय ना, आता त्याचा फैसला कर, ते व्यवस्थित राहतील, तुमचे म्हातारपणात दिवस चांगले जातील, ते तुमच्या पाहतील आजार दुखण्याला.
हा म्हातारी कोणाकडे राहणार
मी सांभाळन.
थांब एक मिनिट.
तुला लाज आहे का काही?
चल.
म्हातारीची सुद्धा वाटणी करी सुटला.
हा?
मग?
हा
मी याच्याकडे राहतो मोठ्या.
मी
हा जा जा बाबा जा.
ए माझ्याकडे नको रो,
मी दोघाला सांभाळतो, तुम्ही कुठंच जाऊ नका. मी दोघाला सांभाळतो.
मा नको रो,
नाही नाही मी ह्यांना सांभाळ.
तू एवढा त्यागलाय मामा.
अजिबात नको रो.
तू शांत बस ना आता.
आता आपलं बोलणं झालं ना, मी
तो जाळ कर
हा
तुम्हाला सांभाळणार, तिकडे पाठवा.
हा हा तुला कामात मदत होईल ना मा आईची.
बोल
बरं दादा
हा
मी आईला सांभाळते.
बोल बोलणं व्हायचं नको म्हणून नाही ते
बरं ए अरे मी सांगतो,
भामते आई तुला मदत करीन ना, बाप नाही करणार ना.
म्हातारा तोंड कर.
मी सांगतो बरोबर. थांब. बरं जमीन किती आहे?
का बाय, तू जर बाहेर येत असेल तर माझ्याकडे ये.
जमीन दा दहा बिघे.
दहा बिघे का? आता ऐका,
अरे आई बाप बापाला आवाज घाल. अरे तुरे काय करतो?
जाऊ दे, मरू दे,
तो माझल्यावानी झालाय, तो माझल्यावानी करतो.
हा
माझ्या नाही मी.
बरं आता ऐका त्या दोन शब्द मावले.
हा.
बरं दहा बिघे जमीन आहे ना?
सांगा भाऊ. हा.
बरं पाच बिघे को- दहा बिघे जमीन एका जागी आहे का?
नाही जाग जागी.
दोन तीन ठिकाणी.
बँदातली माल लागत.
बरं बेंदा ती पाच बिघे आहे का?
नाही नाही, ती मला लागते, ती मला
दहा बी
अरे तुला काय, तुला
लागते.
नाही द्या.
का तू तुला काम येतं का शेतीतलं?
मी त्या काय पण करू, ती मला लागते.
मी
मला लागत, मला
अरे
बँदातली जमीन
लागत
बावीस
देणार नाही.
आता वाटून देतो आता बाय कशी करते.
आहे ना, तू कसं काय बोलत? हा बावीस कळत तुला?
नाहीच कळत तुला.
ती बरोबर बोलत आहे ना.
काय बरोबर बोलती?
तिला डोबीतली द्या.
ए ये पुरे काय अवघड आहे काय?
काय ते ढेकळा नाही येत.
हो डोबीतली तिला द्या.
ओ my डोके, माझं नवरा डोक्यावर पडलेलं आहे.
हा
डोबीतली तिला द्या आणि बँदातली माल द्या.
हा
डोबीतली तिला देऊन टाका.
डोबीतल्या याला आखी देऊ का पाच बिघे?
हा तिथं डुबत्या डुबीत जाऊन.
बाकी देऊन टाका.
बरं डोबीतल्या याला पाच बिघे आणि ब्याजात तुला का?
तुम्ही डुबा,
हा बँदातला माल.
आणि तुला पाच बिघे बरोबर झाले दहा बिघे जमीन.
आणि म्हाताऱ्या म्हाताऱ्याला काहीच नाही.
हा आखी काय वाटायला बोला पटकन.
हा
आखी
म्हाताऱ्या म्हाताऱ्याला काय हो?
आणखीन हे घर आहे, या घरामध्ये अर्धी अर्धी साईड मला दे, अर्धी साईड
हा बर बर तू मागून राहतो का पुढून राहतो बोल पटकन.
मी पुढून राहणार.
मागच्या साईड.
हा ठीक आहे, हा मी पुढून.
हा तू पुढून आहे का? हा तू पुढून राह, तू मागून राह.
राह पुढून राह.
संडास बाथरूम किती तिला?
हा एकच आहे पण त्याला पाईप लावून दोन करून घेऊ.
नाही नाही
नाही नाही, ते तुम्ही सेपरेट बांधायचं.
अरे काय काय
ते बांधायला ते बांधायला खर्च एकत्रित खर्च करावा लागेल.
भांडण नका करू, भांडण नका करू. मग एक करा.
नाही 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 नाही, आमचं आता मी पुढची साईड घेतली ना, मग तिथं आहे. तुम्ही तुमचं तिकडे बांधा, नाही तर काय
आत्या
बरं मग निबे पैसे
पण करा, बाहेर जा.
वय
द्या त्याला.
हा पैसे द्यावं लागेल.
ती मै त्या मै- म्हैस आहे आता ती म्हैस कापायची का?
निबे
बांधून द्या मला बांधून.
वय म्हैस कापायची का ती?
अगं बाई त्यांच्यावाले भाऊच तर चार दिवस त्यांना हागू दे.
एक काम कर तू, त्या म्हशीला तू चारा घाल, हे दूध काढीत ये जमन का?
हा बर
अर्धा अर्धा हिस्सा केल्यावर.
नाही नाही, तुम्ही चारा घाला, मी दूध काढते.
हा हा, तेवढंच लागत आहे तर तुला.
हा,
थाळा थांबा दर्शनी का. बरं अजून काय वाटायला बोला पटकन.
यांच्या झाल्या वाटण्या.
जनावर किती?
एक काम करा, माय दोन तुकडे करा, एक गेला त्या तुकडा आणि एक याला द्या.
जनावर थांब रे भाऊ, थांब रे.
थांब रे.
त्या तुम्हाला नाही मागणार. हा,
बरं बा ऐका अजून आहे ना दुसरं काही नाही, शेळ्या बाकऱ्या साऱ्या केले बरं का.
हा बर बॅलन्स किती?
म्हशी नाही आमच्याकडं. हा बॅलन्स आता या म्हाताऱ्यालाच माहिती.
बँक बॅलन्स हा किती रे पैसे?
माय माझ्याकडे काय नाही.
पैसे काचे राहिले सगळे कर्जावाल्याने घेऊन गेले.
ह्यांच्याकडे काय फुट फुटका मनी पण नसल.
गजराबाई किती? किती पैसे?
कर्जावाल्याने घेऊन गेले.
आपल्याला त्यांना कधी हिशोबा दाखवेल नाही ना, आपल्याला काहीच माहित नाही बाई.
नाही काहीच नाही का? मग कर्ज कर्ज किती?
बरोबर, बापाच्या वळणावर गेलाय हा माणूस.
शांत.
कर्ज आहे पन्नास हजार.
हा,
कर्ज पन्नास हजार का?
हा
पंचवीस पंचवीस.
ए पंचवीस हजार तो आहो.
हा
नाही नाही, मला
पंचवीस हजार येतो.
ते मी भरील.
वाटा नको नि कर्ज नको.
नाही नाही थांबा मी भरील.
काय कर्ज किती?
पन्नास.
एक मिनिट एक मिनिट थांबा मी भरील.
पन्नास आता जास्त असेल जास्त.
ए भाऊ
पन्नास?
दोन दोन लाख आहे, दोन लाख आहे.
भाऊ सुहास दम काढ तुम्ही. मी भरील मी भरील कर्ज. कर्ज मी अख्खं भरितो.
हा
हिच्या तिच्या अंगावर जेवढं सोनं आहे तेवढं मला द्या.
अय,
अरे पण तुला एकट्याला कसं काय देते?
अ मग आम्ही काय इथं काय
हा
तुला
कशासाठी आलोय?
माया
हा,
एकट्याला कसं काय देते? त्याला नाही
बायकोचं कसं काय?
निम निम
लागणार का?
आणि तुझ्या बायकोचं माया बायकोला दी मग.
देऊन टाका.
तुझ्या बायकोचं मला दे, माया बायकोच तू घे.
निम देऊन टाका.
का आता का बोलायला लागले?
तिने
बोला की. हा हा,
अरे काय मंगळसूत्र तुझ्या गळ्यात?
अरे आई आईचं बांधला तो,
आजपर्यंत या काळा मनीष
बायकोचं नाही हिचं म्हणतोय मी.
आईचं बांधला तो.
टाकलंय, कधी काय घेतलंय का सोन्याचं मला?
कोण?
बाई तुला नाही बांधला
पवारने जाळ केला मी.
तो
का?
हा
तुला नाही बांधला ए बाई, ते
मंगळसूत्रच फक्त.
मा
तू काय बरं अंगावर रे.
आईचे दागिने.
मा डागांवर काय कोणाचा अधिकार नाही. मी उपत्यात कामाला जाऊन डाग करेल.
हा हा हा, कांदे लावायला जायची पाट पाट.
हा आपल्या आपल्याला काय टेन्शन नाही.
आणि मी याला सांभाळील. तेव्हा मी याला म्हाताऱ्याला सांभाळील आमच्या.
हा
पण म्हाताऱ्यानी म्हाताऱ्याला बाऱ्याचं काम करावं लागल
दिसलं का?
ते ते तुम्ही ठरवायचं ते ते
तर म्हातारा सांभाळील मी.
हो,
ते
नाही तर नाही तर मी आश्रमात नेऊन घालील.
तुम्ही आपल्याकडे राहा, काहीच काम नाही.
हा
आत्या,
तुम्ही त्याला बा आश्रमात नेऊन सोडा,
हा.
ओ नाही नाही, त्यांना तिकडे जाऊन
नाही तुम्ही आजच
नाही
द्या.
बस रोटी नेऊन घाला.
नाही नाही नाही
आत्या, ओ
हा
बाबूराव, एवढे पोरे काढून एवढे मोठे लेवून मला दारे उभी करते म्हणजे मला गडी केलं त्यांनी.
ओ सगळे थांबा, सगळे थांबा. तुम्ही तिकडे जायचं, मी तुम्हाला सांभाळणार नाही. आत्या मी तुम्हाला सांभाळन, तुम्ही काही काम नका करू, तुम्ही बसून खा, मी तुमचे रोज पाय दाबल, हात दाबल,
बर बर,
ती बरी ना पहिल्यापासून जाग झाल्या करीत होती आता ती बरी.
पण तुमच्या दागिन्यांचा पूर्ण हक्क माझा असेल.
बर हा झालं झालं हा बर झालं हे झालं.
तो तो असा गळा दाबला पाहिजे.
हा
सांभाळायला तयार राहायला. ऐ तू बापाला सांभाळ.
हम्म.
बाई अशी मला जर लेक बाळ
लय नाटकी.
ए गजरे ते आहे.
असती तर मला का लागे दिवस आले यास.
अगे असं रडत असते काय?
आता रडायची वेळ आहे आता
तिचा नवरा गेला काय?
अरे दिवस
हे? असं काय रडत असते?
तो नवरा गेला काय?
रडायची.
उलट चांगलं झालं, अलग झालं, डोळ्याने पाहतील दोन पोरं अलग अलग राहते व्यवस्थित सुना मुला.
हम्म.
हे?
त्यांना कधी त्रास नाही होऊन देणार, पण मी ह्यांना सांभाळणार नाही.
तो ना तो नवरा तुटा केला आता तो पासून.
का हो, मी काय करतोय
तुला
का तुम्ही माझ्या संसाराचं वाटोळं केले, तुम्ही माझ्या नवऱ्याला सगळं भिंगून टाकलंय, तो
काय कर कोण
हो काय?
माझं होतच नाहीये.
हो
हा हा
छान, नीट बोल, नीट बोल.
ते बोट नाही करायचं,
हाता
नीटच
ए
घालून काढीन,
बोलते.
अरे तू काय करू राहिला त्या पुरीला ते?
बोट तोडून टाकीचं, बोट बोट
ते
हाता घालून काढ.
हा तुम्ही तर बोल नका, तुमच्या
बोलतो बोट.
मी बोलतोय,
बायकोला सांभाळा पाहिलं, मला बोलायला लागले.
मग असं बोट नाही करायचं माझ्या बापाकडं.
हा हा ना, तुमची बायको गेली तिकडे पळून.
मी बोलतोय ना, तू शांत बस. मी बोलतोय. हे बघ
हा, दीड दिवसात आली शाणी झाली काय?
हा
इकडे बघ, माझ्या बायकोला बोलायचा हक्क नाही तो, तुझ्या बायकोला बोल.
नाही नाही, दीड दिवसात येऊन शाणी झाली काय?
यायला काय बा, लय गावात लय गावात सुना मुलं पाहिले म्या, पण तुमच्या खाली जायचं
तू शांत बस रे, तिला काही बोल नको.
बोट
लय अवघड घर
आता झालं ना बाबा
तोडीन तुम्ही, माझे बोट तोडणार
तुमचं.
बाबा
शांत बस ना, मी बोलतोय ना
तुम्ही कोण?
तुम्ही न्याय
त्याला.
हा
निवाडा करायला आले ना ते करून द्या.
काय आता करू राहिले ना तुम्ही, काय ऐकायला तयार नाही.
घ्या ती ती दोरी घ्या मोजायला, दोरी घ्या मोजा.
तुम्ही कायला भांडत आहे आता? काय काय मोजायचं?
ते मो जमीन
पाच बी घेतलं सांगू दिलं ना.
काय दोरीने मोजता येतं काय?
गाज बी घे ना.
ते घ्या ना मग.
ब्यादा ब्याजाची त्याला दिली, डोबीची तुम्हाला दिली.
हे असं नाही भोंगळा कारभार नाही, म्हाताऱ्याला आता त्या अंगठ्या द्यायला जा- जायला
हा
हा
लावा.
हा नाव करून दे त्यांचे लगेच.
अंगठा अंगठा तोड्यो,
नाही तर तुम्ही तुम्ही सांगा चला, तुम्ही सांगा चला.
बरं मी येतो.
अंगठा तोड्यो जाय भाऊ.
गाजराबाई झालं ना वाटलं आता?
ही तू तुलाच तुलाच घे, मला नको सगळं,
आता काय राहिलं का?
आपल्याला काही घेते का नाही?
मला नको काही.
आपलं बोलूच नको, तो तिकडच जाळ कर.
हा तुम्ही नका घेऊ हा, माझ्या नावावर करा. हा ना,
त्याच्याकरता मी हा बाजूला केलाय.
तो आवाला जाळ आहे ना तिकडच कर. आता तू बारे दे, नाही तर तिकडे लोकांक कसा आलाणार आहे.
मग अरे गप्पास ना, माझ्या डोळ्यात बोट घालती का गप ना.
मी सांभाळणार नाही याला.
वाटली का?
हा मा नावच घेऊ नको तू.
हा फुकट मी याच्या याच्या पायी याच्या अय, अरे काय तोंड आहे तुला?
तुमचा भाऊ बघा कसं तुमच्या भागून अं, करायला लागलाय आणि तुम्ही इथंच आहे अजून, बसा खालीच, नंतर कळन सगळं. हा
हा? गप्प राहा रे थोडी, ऐकून घ्यायची क्षमता ठेव ना.
असे बार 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 बार.
हा बाडबाड बाडबाड करते नी ती कोंबडीवाली, काय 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 करीती.
हा खापराचा असतात फोटो गेला असता तोंड तो.
मग
हा फुटून द्या तुमचं सांभाळा पहिलं, माझं फोडताय चाललं.
ये म्हातारं आहे ना, ये म्हातारं जवळ याच्या हातपाय चालतील तवर ठेवीन, नाही तर याला मी सरळ डायरेक्ट याच्यात पंचवटीमध्ये नेल आणि
हे?
हं.
याला भीक मागायला लावेन मी.
हम्म.
हा यांनी पक्का डोक्यात मिळेल याच्या पायी
अरे काय तुला लाज वाटते का?
त्याला काय त्याला काय म्हणजे हा काय
याच्या पायी माझी बायको गेली,
हा
मांडला होता का?
बघा तुम्हाला एवढं वाटतंय की ह्यांच्यामुळे तुमची बायको गेली, माझ्या नवऱ्याला आहे का?
याला म्हणते पोरे काढ ना असे तो भीक मागायला हाच पोरे काढले तो.
मला म्हणताय जाईन तू अजून.
हा
कोणा
याच्या पायी माझी बायको गेली.
हा
कोणा थांबा गा आता. हं, कोणा
थांबा का काय तो पोरे काढले आणि मला भीक मागायला इथे माहीत जमीन वाटून आणि माच खाऊन आणि मावच ते झाले.
कोणा म्या म्या काढली पोरं, म्या काढली.
तुम्ही काय केलं?
अरे तो एवढ्या दिवसात जर त्यांच्या वाटण्या करून दिल्या असत्या, तू हाताने हलका पाडला आणि तो माई हाड हाड केली.
हं.
आता तुला शेवट तो एवढं लावून धरलं तर तुला काय झालं?
काय झालं मग?
अरे भाऊ
काय फरक तुला भेटलं काय? तुला आता बाऱ्या उभं केलं
हम्म
आता तो मुळे राहिलो ना आता काय
आणि तू मला काय म्हणतो? आणि तू मला काय म्हणतो? तो मा भारी पोरं काढून ठेवले, कुठून म्या पार्सल आणले होते काय?
मग अरे पण दोघांचे आहे, एकाचे एका हाताने टाळी नाही वाजत.
हं? तो कसं एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी धरलं.
म्हणजे
जाय आता बारी दे. तुला म्हातारपणा जवानी आली, तुला लागू लावून धरायचं होतं ना.
आता या
ते पोरे वसुलीच करणार आहे.
हा
हा
बरं आहे भाऊ, तू मोठा आहे एवढ्यात माई निश्चितच
तू वसुली
ना.
निश्चितच
तू वसुली होणारच. चल लगेच लगेच
आणि मी पाय आता कशी पालनगावा बसून
बरं चला.
हो
खाते.
हम्म.
तुला तुला
हा
हो गाजराबाई चला
आता जोकात देतील.
आवर करून घ्या.
नाव करून घेऊ, चला लगेच.
हा चला.
घ्या नाव करून चला.
चला पर्यंत.
तुम्हाला यायचं तर या, नाही तर बसा इथंच.
ए बरा ए बरा चाल रे.
चप्पल घाल, चप्पल घाल.
चल तो नाव करून घे, चल.
मला नको काय.
जाऊ दे, त्याच्या बायकोच नावावर
त्यांना कशाला बोलावता, त्यांना काय नकोय.
तो बाय.
इच्छा इच्छा करा नावावर, इच्छा करा.
हा,
त्याच्या अ, त्याच्या बायकोच नावावर
आता कधी
ह्यांना बसून दे,
करून दे.
बरं चल, तो नाव करून घे.
हे घरात बसतील भांडी कुंडी घासत आयुष्यभर.
हा ना, नंतर घाल ना.
इच्छा करा नावावर माझ्या बायकोच्या.
हा, करणारच आहे मी.
हा का?
हा, लय अक्कल तुला.
हा हा, हेच मला.
चला.
तुला स- हाताखालूनच काढावं लागत लय.
तुम्ही बसा ना घरात.
लय शांत राहील.
बस बस बस.